नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हा सर्वांना दिवाळी पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसुबारसच्या दिवशी पूजन कसं करावं, कोणत्या देवीदेवतांचं पूजन करावं त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच हे पूजन नेमकं कधी करायचं, सकाळी करायचं की संध्याकाळी करायचं, त्याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, अश्विन मध्य द्वादशीला वसुबारस साजरी केली जाते. यालाच गोवत्स द्वादशी देखील म्हटले जाते. तर या दिवशी आख्यायिक आख्यायिकेनुसार वसुबारसच्या दिवशीच समुद्रमंथनामधून गोमाता उत्पन्न झाली होती, म्हणजेच पाच कामधेनू निर्माण झाल्या, उत्पन्न झाल्या होत्या आणि त्यातीलच नंदा नामक कामधेनूस उद्देशून हे आजचं व्रत तसेच पूजन केलं जातं. तर यासाठी आपण पूजास्थळ स्वच्छ करून घ्यायचं आहे, त्या ठिकाणी गंगाजल शिंपडायचं आहे, त्या सुशोभन करायचं आहे, रांगोळी पाट ठेवायचा आणि त्यावर लाल वस्त्र अंथरवायचं आहे. आणि मग या दिवशी आपल्याला पूजन जे आहे ते प्रदोष काळामध्ये पूजन करायचं असतं. तर तो प्रदोष काळाचा जो मुहूर्त आहे तो सतरा ऑक्टोबरच्या सायंकाळी पाच वाजून चौदा मिनिट ते सात वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंतचा हा मुहूर्त आहे. त्या दरम्यान आपल्याला पूजन करायचं आहे. तर हे पूजनासाठी आपल्याला सर्वप्रथम हे पूजनाची मांडणी करून घेऊया. तर पूजन करत असताना आपल्याला गोमातेची वासरासहित मूर्ती जी बाजारामध्ये सहज उपलब्ध होते ती मूर्ती आपण आणायची आहे. ती पूजास्थळी या ठिकाणी स्थापित करायची आहे. अशा पद्धतीने थोडे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यावर गोमातेची मूर्ती स्थापित करायची आहे. तसेच भगवान श्री गणेश यांची देखील स्थापना करायची आहे. तसेच या दिवशी एकादशी देखील आहे, त्यामुळे बालकृष्णाचं देखील या दिवशी पूजन करायचं आहे. आपल्याकडे बालकृष्णाची मूर्ती असेल तर मूर्ती स्थापित करा, नसेल तर सुपारी स्वरूप त्यांची स्थापना करायची आहे. अशा पद्धतीने आपण स्थापना केल्यानंतर आता आपण प्रत्यक्ष पूजेला प्रारंभ करणार आहोत. तर पूजेला प्रारंभ करत असताना सर्वप्रथम आपण एक फूल घ्यायचं आहे, ते गंगाजलमध्ये बुडवायचं आहे आणि गंगाजलमध्ये बुडवल्यानंतर ते स्वतःवर पण गंगाजल शिंपडायचं आहे. तसेच संपूर्ण पूजा सामग्री व जे पूजास्थळ आहे त्यावर गंगाजल शिंपडायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम स्वतःला गंध लावून घ्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. स्वतःला गंध लावल्यानंतर आपण हातामध्ये तीन वेळेस जल घ्यायचं आहे पळीने आणि ते ग्रहण करायचं आहे तीन वेळेस आणि तीन वेळेस प्रत्येक वेळेस म्हणायचं आहे ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. ग्रहण केल्यानंतर चौथ्या वेळेस हातामध्ये जल घेऊन ते तामणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर पूजेला प्रारंभ आपण करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण भूमिपूजन व दीपपूजन करून घ्यायचं आहे. तर भूमीचं पूजन करून घेऊया आपण.
ओम भूमिदेवताय नमः. त्यानंतर दीपपूजन करायचं आहे. दीप हा कर्मसाक्षी मानला गेलेला आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दीपक पूजन झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला प्रत्यक्ष पूजेला प्रारंभ करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला भगवान श्री गणेश यांचं पूजन करायचं आहे. तसेच भगवान श्री गणेश, बालकृष्ण तसेच गोमातेस आपल्याला स्नान घालायचं आहे. अकरा वेळेस पंचामृताने या अकरा वेळेस गंगाजलाने आपण स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांचं पूजन संपन्न करायचं आहे. ओम गं गणपतये नमः. सर्वप्रथम आपण गंगाजलाने स्नान घालून घ्यायचं आहे. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचं आहे. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. अशा पद्धतीने अकरा वेळेस गंगाजल व अकरा वेळेस पंचामृताने स्नान घालून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने आपण पुसून घ्यायचं आहे श्री गणेशांची मूर्ती. तसेच ती नंतर पूजास्थळी पुन्हा स्थापित करायची आहे. ओम गं गणपतये नमः. त्यानंतर बालकृष्णास याच पद्धतीने आपण स्नान घालायचं आहे. अकरा वेळेस गंगाजल व अकरा वेळेस पंचामृताने स्नान घालायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. त्यानंतर त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून ही मूळ सुपारी स्वरूप त्यांची या ठिकाणी स्थापना करायची आहे बालकृष्णाची. तसेच गोमातेचं स्नान घालणे शक्य नाही, त्यामुळे एक फूल घ्यायचं आहे, गंगाजल व पंचामृतामध्ये बुडवायचं आहे आणि गोमातेवर ते शिंपडायचं आहे, जेणेकरून स्नान घातल्याचं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. आता आपण प्रत्यक्ष पूजेला प्रारंभ करू. त्यात सर्वप्रथम आपण जानवे, वस्त्र, उपवस्त्रादी अर्पण करायचं आहे. ओम गं गणपतये नमः. त्यांना वस्त्र अर्पण करायचे आहे. ओम गं गणपतये नमः. तसेच त्यांना त्यांची आवडती दुर्वा अर्पण करायची आहे. त्यांना गंध लावायचा आहे. ओम गं गणपतये. अक्षता अर्पण करायच्या आहे, दुर्वा अर्पण करायची आहे. तसेच त्यांना फूल या ठिकाणी जास्वंदीचं फूल मिळालं तर जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. ओम गं गणपती नमस्कार करायचा आहे. तसेच त्यानंतर आपण बालकृष्णाचं देखील पूजन करायचं आहे. त्यांना देखील जानवे, वस्त्रादी, उपवस्त्रादी अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. अशा पद्धतीने त्यांना गंध लावायचा आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत. तसेच पिवळ्या रंगाचे फूल आपण त्यांना अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने भगवान श्री गणेश व बालकृष्णाचं पूजन झाल्यानंतर आपण आता गोमातेचं पूजन करायचं आहे. गोमातेस देखील आपण वस्त्र म्हणून या ठिकाणी कापसाचं गेज वस्त्र अर्पण करायचं आहे. तसेच या ठिकाणी गोमातेस हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अक्षता अर्पण करायच्या आहे. तसेच फूल या ठिकाणी अर्पण करायचं आहे.
तसेच आपल्या घरामध्ये गोमाता असेल तर प्रत्यक्ष गोमातेचं पूजन आपण या ठिकाणी करायचं आहे. जर गोमाता नसेल तर या पद्धतीने आपण ते पूजन संपन्न करायचं आहे. आपल्या घरी गोमाता असेल तर गोमातेच्या चरणावर जल अर्पण करायचं आहे, गोमातेच्या अंगावर झूल टाकायची आहे, तसेच या ठिकाणी हार घालायचा आहे, गोमातेला हळद कुंकू लावायचं आहे. तसेच आपल्या हाताने गोग्रास म्हणजेच गवत आपल्या हाताने गाईला खाऊ घालायचं आहे व सहकुटुंब गोमातेची प्रार्थना आपण करायची आहे. अशा पद्धतीने आपण हे पूजन संपन्न करायचं आहे. तसेच या ठिकाणी नैवेद्य म्हणून आपण गोड गुळाचा नैवेद्य या ठिकाणी ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण हे आजचं जे पूजन आहे गोवत्स द्वादशीचं, या पद्धतीने आपण हे पूजन संपन्न करायचं आहे. तसेच या वसुबारसच्या रात्री प्रदोष काळामध्ये हे पूजन संपन्न केल्यानंतर आपल्या घरामध्ये आपले लहान बाळं असतील, मुलं असतील, त्यांना देखील या ठिकाणी सायंकाळच्या वेळी ओवाळायचं आहे व आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा या दिवाळी पर्वाच्या वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.